शांतीनगर पोलिसांना गुप्त बातमीदाराच्या माध्यमातून बनावट एव्हरेस्ट मसाले तसेच मॅगी मसाला भिवंडी शांतीनगर जब्बार कंपाऊंड येथे विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली असता पोलिसांनी सापळा रचून महेश यादव व मोहम्मद सलमान मोहम्मद अफजल प्रधान या दोन आरोपींना एक लाख आठ हजार किमतीच्या मुद्देमाला व तीन लाखाच्या टेम्पोसह ताब्यात घेण्यात आले. त्यांची कसून चौ तपासणी केली असता सुरत येथील फ्लॅट नंबर एकशे अठ्ठावीस ईश्वरनगर सोसायटी येथे पॅकिंग करत असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे जागेवर जाऊन शहानिशा करून सदर गाळा सील करण्यात आला. या धाडसत्रामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा अतुल अतुडकर, पोलीस उपनिरीक्षक सुरेश घुगे यांच्या निरीक्षणाखाली पोलीस संतोष पवार, श्रीकांत पाटील, किरण जाधव, नरसिंह क्षीरसागर, रोशन जाधव, रवींद्र पाटील, तौफिक शिकलगार या टीमने उल्लेखनीय कामगिरी करत शिताफीने गुन्हेगारांना जेरबंद केले. पुढील तपास पोलीस यंत्रणा करत आहे.
सतरा पाच दोन हजार चोवीस रोजी शांतीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील गरीब नवाज हॉटेलच्या समोर आम्हाला एक टेम्पो संशयितरित्या आढळून आला होता. पोलीस स्टेशनचे अ, नेमणुकीत असलेले पी एस आय घुगे आणि त्यांच्या टीमने सदर टेम्पोची तपासणी केली असता त्यांना टेम्पोमध्ये एव्हरेस्ट कंपनीचा चिकन मटन मसाला आणि मॅगी मसाला हे बनावट असल्याचं आढळून आलं होतं. त्याप्रमाणे कंपनीचे सेल्समन यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद अ, दाखल केल्यानंतर टेम्पो चालक आणि टेम्पोसोबत मिळालेला एक सेल्समन यांच्याविरुद्ध भादवी चारशे वीस आणि कॉपीराईट ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. दोन्ही आरोपींची पोलीस कस्टडी घेऊन त्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे सदरचे डुप्लिकेट मसाले कुठे म, बनवले जातात याबाबत तपास करण्यात आला व त्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे सुरत या ठिकाणी आमची टीम गेल्यानंतर सुरतमधील लक्ष्मीनारायण सोसायटी, महाराणा प्रताप चौक, गोडद्रा, सुरत या ठिकाणी एका गाळ्यामध्ये एका मशीनच्या साहाय्याने अशा प्रकारचा लो क्वालिटीचा मसाला या एव्हरेस्ट कंपनीच्या पॅकिंगमध्ये पॅकिंग करण्यात येत होता आणि त्याद्वारे या मसाल्याची ओरिजिनल मसाला असल्याप्रमाणे विक्री महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या वेगवेगळ्या राज्यामध्ये केली जात असल्याचं तपासामध्ये आढळून आलेलं आहे.
कशा पद्धतीने ओळख ओळखलं जात होते बनावट आणि व- जे ओरिजिनल आहे
याच्यामध्ये जो ओरिजिनल जे कंपनीचं प्रॉडक्ट आहे त्यामध्ये डिजिटल ई ट्रेडमार्क आहे आपण जर उजेडामध्ये तो पाहिला तर त्यामध्ये ई असं डिजिटल ट्रेडमार्क चमकताना दिसतो आणि ही डुप्लिकेट मसाल्याची पाऊच आहे याच्यामध्ये अशा प्रकारे डिजिटल ट्रेडमार्क दिसत नाही परंतु सदरची बाब ही सामान्य ग्राहकांना माहीत नसते आणि अगदी हुबेहूब दोन्ही पाऊच सारखेच दिसत असल्यामुळे सामान्य ग्राहक डुप्लिकेट मसालासुद्धा ओरिजिनल असल्याचं समजून त्याचा वापर करत असतात आणि त्यामुळं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्नसुद्धा अ, निर्माण होऊ शकतो लोकांच्या आरोग्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं त्यामुळे शांतीनगर पोलिसांनी ही एक चांगली कारवाई केलेली आहे असं मला वाटतं
याच्यामध्ये आतापर्यंत किती जणांना अटक केलेली आहे
याच्यामध्ये अ, दो दोघांना अटक केलेली आहे आणि सुरत या ठिकाणी जाऊन तपास करण्यात आलेला आहे सदर इस्माला आम्ही तपासकामी नोटीस दिलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.